आज मित्रांनो, ही लढाई खऱ्या अर्थानं आहे ती सांगोला नगरपालिकेची निवडणूक. ही लढाई आहे ही फटाकडा भाषण करू देत नाही. हे आपल्या स्वाभिमानाची निवडणूक आहे. आज आपल्याला गुलाम बनवलं, इंग्रजांनी गुलाम बनवलं, त्यापेक्षा ही मोठी गुलामगिरी आज सांगोला तालुक्यावर आली. आणि हाच धोका आहे. स्वर्गीय गणपतरावजी देशमुख 75 वर्ष आणि शहाजी बापू पाटील 51 वर्ष, दोघांनी या तालुक्याचा स्वाभिमान जीवन ठेवला होता. आमचा साधा सुद्धा माणूस सुद्धा रस्त्यानं ताट मानानं चालत होता. हे आमचं राजकारण होतं. आणि आज राजकारणानं वेगळं वळण घेतलं. हेलिकॉप्टरने येतं, धाड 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 मिलिटरीच्या माणसासारखं चालत सुटायचं, दाब द्यायचा, धाक धपाशा दाखवायला चाललंय काही नेमकं तिथं. निवडणुका लढवाय आलाय का तुम्ही? गुंडगिरी दादागिरी आमच्यावर करावी राहायला का इथे? तुमच्या सगळ्यांना माझी आई शपथ आहे, तुमच्या आईची. उमेदवार या तालुक्यातला मिटिंग घेऊन बाबासाहेब देशमुख आणि बनकर आबा जाहीर केला का? मी आनंदा माने जाहीर केला होता, तुम्ही सांगा खरं बोल. उमेदवार जाहीर केला शेका पक्षानं, मिटिंग घेतली, शेतकरी कामगार पक्ष स्वतंत्र लढाई खेळणार आणि आमचा हुकमी एक्का बनकर आबा उमेदवार. जयाभाऊ नाव मला ठेवताय. 50 वेळा गावात आला माझ्या त्या ऑफिस पुढं जाताय, भुयारातनं गाडी माग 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 वाजत जाते, ती करोडोपती असलेल्या त्या बाळासाहेब एरंडिया मागल्या जाते. आमच्या गरीबाच्या घरी त्या ऑफिसमध्ये पोराच्या तर मिळाला असा तुम्हाला. सारखं मग मग चौदार जेवण करायचं तिकडे का पळताय? ही लढाई मी जास्त बोलत नाही. या शहरासाठी माझ्या हट्टापोटी साहेबांनी 200 कोटी रुपये दिले आहेत. त्या 200 कोटी रुपयाची जर तुम्हाला काय दयामाया दाखवायची असेल, काय हे आपल्याला साहेबांनी दिलेलं त्याचं काय फेडायचं असेल, धनुष्यबाण हे चिन्ह आहे मित्र. मला झटका नाही जाणार काही. दीपक आबा सावंत पाटील, आईचं बापाचं नाव घेऊन 50 वर्ष गुलाबजामुन बासुंदीच खाताला इथपर्यंत. आता जरा वाळलं, जरा भेटायला लागलं का सावलीला जायासाठी सगळा स्वाभिमान घाण ठेवून आजारी सलाईन लावून सुद्धा गडी पळत सुटणार. बाळासाहेब एरड्या बांधल्यावर काय आमदार आणि काय दीपक आबा. तर दुसऱ्या बाजूला ज्यांना निवडून दिलं जयकुमार गोरे, मला माहीत होतं तुम्ही आता बिता उघडं पडलं म्हणाल इतका बारका शहाजी बापू नाही. तुमच्या रकमा शेका पक्षाला पोचल्या आणि ती जवळ्याला कशा गेल्या, टायमिंग माणसाची नावं मला विचार. मी का बसलो होतो निवडणुकीआधी मला माहित होतं भाजपनं माझं कपाट मोडलेलं आहे, पण मी शांत राहिलो, काय बोललो नाही, टीका केली नाही. पराभवानंतर सुद्धा फडणवीस साहेब आवर्जून सांगतो मी भाजपवर आरोप केला नाही, पण भाजपने तर मदत शेका पक्षाला केली, चित्र तालुक्याला माहीत होतं, तरी आम्ही सहन केलं, कारण मित्र पक्ष आपला. आणि आज जुळवायचं सोडून तोडायचं करताय तुम्ही, कशासाठी तोडलं? काय माझा गुन्हा होता? प्रशांत पर्रीकरची आमदारकी करायसाठी रात्रंदिवस भाऊभाऊ दोघं 3 महिने झोपलो नाही आम्ही. रणजित निंबाळकर निवडून आला पाहिजे म्हणून या उत्तम जानकरचं पाय धरलं मी, नवरा बायकोचं पाय धरली, पाय दोस्ता पोरगाय म्हणून एवढ्या वेळ ऐकून आयुष्यात काय ऐकू नको. 1 लाख मताचं माळशिरस मधलं निंबाळकरला लीड घालवलं. ह्यांचा शब्द काल मोडला, नागपूरला घेऊन गेलो, यांनी फडणवीस साहेबांचं ऐकलं नाही. 1.5 वर्ष त्या बागल्यात मी चहा सुद्धा प्यायला गेलो नाही. एवढा प्रामाणिकपणा भाजपशी माझा असताना कशासाठी माझ्या मला निवडणुकी भीती नाही, लढणार आहे. रक्त भोसले घराण्याचा आहे, बाजी प्रभू लढला, तानाजी मालुसरे लढला, लढला माझा बाजी कांक लढला, जाऊ तिथे दिल्लीत माझ्या छत्रपती संभाजी महाराजाच्या शेताचं तुकडं तुकडं झालं तरी त्यानं सुद्धा सांगितलं की माझ्या हातातल्या साखळ्या सुद्धा तुझ्या हत्ती घोड्यापेक्षा दमदार देखण्या दिसत्या. त्या बोलणारा छत्रपती संभाजी महाराज आहे, त्याच्या रक्तातली अवलाद आहे. नरड तुटून पडलं तरी मागं पुढं बघणार नाही, तो स्वाभिमान मेलो तर घाण ठेवणार नाही. एवढं सांगतो, ही लढाई आहे स्वाभिमानाची, ही लढाई आहे तुमची माझी, ही लढाई आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या अस्मितेची. जी अस्मिता जपण्यासाठी मावळ्यांनी प्राण दिलं तसं शिंदे साहेबांच्या अस्मितासाठी ज्यांनी आपल्या सांगोला तालुक्यासाठी भरभरून दिलेलं आहे त्यांच्या अस्मितेला जपण्यासाठी दिसल तिथं मग धनुष्यबाणाला मारा. आणि हे जे बसल्या मला माहीत आहे, घाबरून त्यांना बी कळलंय सगळे कपाटे बोलले, काम झालंय तमाम. आता रात्री बसल्या ते 2 हप्ते काढायचं म्हणजे बघा ते सांगोल चालू काय. सुभद्रेचं पंचपक्वान सोडून श्रीकृष्णानं द्रौपदीची भाजी भाकरी खाल्ली होती. अरे एरड्या, तुझं आमच्या दिशाची थाळी धुडकोल माझी जनता आणि आनंद पाडेच्या झोपडीतली भाजी भाकरी खाय, एवढं मी खात्रीने सांगतो. पैशावर सांगोला तालुका विकत घेऊ नका, तुमचा घनघोर अपमान होईल. आणि लय मस्ती पैशाची आली नाही आमच्यात सत्ता, पण भाजरावनं आमच्या हातात आमचं मनगाठा एवढं ध्यानात पेटवून उठलं तर सरळ काहीच कुणाला जाऊ का दबकवत आहे मला, मला दबकवत आहे. महाराष्ट्र मला घाबरतो आणि कुत्री काय ती माकडं आल्या ती मला धमकवते. एक जण येतो, लय अवघड आहे. दीपक आव्हाने बोलून गेलो ना, लय अवघड आहे, माझं लय अवघड झालं. तुम्ही बापू तुमच्या पाया पडतो आणि 5-6 जागा घ्या आणि होय म्हणा. लगा काय म्हणतो कुणाच्या अवलाद आहे, चला म्हणा. निघाली मी म्हणा. दुसरा जिल्हाध्यक्षाला मला वाटतं तुम्ही फडणवीसांना साहेबांना भेटू, मी तुम्हाला उपनगराध्यक्ष आणि 7-8 जागा द्यायला. बाळू केदार मला द्यायला लागला. मला काय तुम्ही या तालुक्याच्या राजाला सुद्धा भीक वाढायला लागला. लगा काय कळतं का नाही? मी राजा या तालुक्याचा राजा, पडलो तरी राजाचा, हरलो तरी राजा. या तालुक्याला दोनच राजा, एक भाई गणपतरावजी देशमुख आणि एक शहाजी पाटील सोडून ह्या तालुक्याला कोणी धमकायचं नाही. हे सांगतो आज तुम्हाला या ठिकाणी भाई गणपतरावजी देशमुखांच्या समाधीची पूजा करायचा अधिकार त्यांनी गमावलेला आहे. आता समाधीची पूजा करायचा आपला अधिकार आहे. आजपासून सांगतो तुम्हाला, निवडणूक जिंका, घरादारात जावा, लढाई जिंका आणि गुलालाची उधळण करत आनंदा मानेला सोनगिरणीच्या भाई गणपतराव देशमुखच्या समाधीवर घेऊन जाऊया आणि आबासाहेबांचा आशीर्वाद घेऊया. कारण आबासाहेबाचं पोपटराव देशमुख कसला बाळ जन्माला आणला, कुठला पाळणा गायला होता या पाळण्याला. जास्त बोलत नाही, वेळ कमी आहे. पुन्हा कळकळीत मैदान शेवटचं आहे, शेवटची सभा ही खरं मैदान हाय. मी काळजी करू नका, दबंगच आहे आता. फक्त साहेबांना भरभरून आशीर्वाद द्या एवढी विनंती करतो. माझे 2 शब्द संपवतो.